मूळ पवार आणि बाहेरून आलेल्या पवारांमध्ये फरक, शरद पवार यांच्या सुनेला टोला. बारामतीच्या प्रचारसभेतून अजित पवारांनी लेकीला निवडून दिलं, आता सुनेला निवडून द्या असं म्हणत अजित पवारांनी सुनेत्रा पवारांना विजयी करण्याचं आवाहन केलं. मात्र शरद पवारांनी सुनेत्रा पवारांना त्या बाहेरच्या असल्याचं म्हटलंय. मूळ पवार आणि बाहेरून आलेल्या पवारांमध्ये फरक असल्याचं पवार म्हणाले आहेत. म्हणजेच सुनेत्रा मूळच्या पवार नाहीत हेच पवारांनी सांगितलं. मूळ पवारांमध्ये फरक आहे असं थेट विधान शरद पवारांनी केलं. सुनेत्रा पवार अजित पवारांच्या पत्नी आहे. सुनेत्रा पवार मूळच्या धाराशिवच्या तेरगावच्या आहेत. सुनेत्रा पवार मोठ्या राजकीय घराण्यातील आहे. त्या पद्मसिंह पाटलांच्या बहीण आहेत. सुनेत्रा पवारांचं वडिलांकडून नाव आहे सुनेत्रा बाजीराव पवार आणि त्यांची आई द्रौपदी पाटील आहेत. म्हणजेच आपल्या परंपरेप्रमाणे लग्नानंतर सुनेत्रा पाटील या सुनेत्रा पवार झाल्या. त्यामुळे अजित पवारांनी सुनेला निवडून द्या म्हणतात शरद पवारांनी मूळ पवाराचा मुद्दा उपस्थित केलाय. बारामतीच्या निवडणुकीत पवार कुटुंबीय ajitpawar एकटेच पडले आहेत. त्यांचे बंधू श्रीनिवास पवारही सुप्रिया सुळेंचा प्रचार करत आहेत. त्यावरून माझ्या निवडणुकीत भावंड फिरकली नाहीत असं अजित पवार म्हणाले होते. त्या टीकेवरही शरद पवारांनी उत्तर दिलंय. निवडणूक आल्यानंतर माझ्या कुटुंबातले सगळे लोक प्रचारात उतरतात. माझी निवडणूक असो, अजितची निवडणूक असो किंवा सुप्रियाची निवडणूक असो, आमच्या कुटुंबातले घटक असतात. त्यामुळे अजित पवार जे म्हणाले की त्यांच्यावेळी प्रचाराला कोणी गेलं नाही हे काही खरं नाही. लोकांच्या जातात, भूमिका मांडतात, लोकांचा सहभाग निवडणुकीत कसा होईल हे पाहतात. माझ्या कुटुंबातले जे घटक आहेत त्यांचे व्यवसाय हे सगळ्यांना माहीत आहेत असं उत्तर शरद पवारांनी दिलेलं आहे.
उपमुख्यमंत्री अजितदादा बारामतीमध्ये बोलताना असं म्हणाले की बारामतीकरांनी आतापर्यंत साहेबांना निवडून दिलं, लेकीला निवडून दिलं, यावेळेस सुनेला निवडून द्या. आतापर्यंत बारामतीकर जे आहेत पवार आडनावाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत, त्यामुळे यंदा सुनेला मतदान द्या.
मग त्याच्यात चुकीचं काय? असं आहे, दोन गोष्टी असतात, मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार.
आणखी एक दुसरा मुद्दा महत्वाचा होता. ते बोलताना असं म्हटलं की माझ्या निवडणुकीला माझी भावंड कधी फिरली नाही, मात्र या निवडणुकीत माझी भावंड पाहायला
हे अजिबात खरं अजिबात खरं नाही. माझ्या कुटुंबामध्ये निवडणूक आल्याच्या नंतर ती माझी निवडणूक असो, अजितची निवडणूक असो, सुप्रियाची निवडणूक असो, आमच्या कुटुंबातले बाकीचे घटक जे आहेत ते नेहमी लोकांच्या जातात, भूमिका मांडतात आणि लोकांचा सहभाग आणि पाठिंबा मिळेल कसा याची काळजी घेतात.
ते असंही म्हणले, तुम्ही तोंड उघडलं तर फिरणं अवघड होईल भावंडात.
पुन्हा मला
भावंडांना.
असं की माझ्या कुटुंबातले जे सगळे घटक आहेत त्या सगळ्यांचे व्यवसाय, शिक्षण या सगळ्या गोष्टी मला आणि जगाला माहिती आहे. त्यामुळे त्याच्याबद्दलची चिंता आम्हा कोणाला नाही.
Bureau report, S B N Marathi, Baramati.